मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला आज यश आले असून मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू होते. आज राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटचा GR दिला असून राज्य सरकारने या लढ्याबाबत निर्णय घेतल्याने आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर फटाके फोडत गुलालाची उधळण करत मराठा बांधवांतर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. या संदर्भात मराठा समाज बांधव यांनी एक मराठा लाख मराठा मनोज जरांगे पाटील यांचा विजय असोचा जयघोष केला. यावेळी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी प्रतिभा शिंदे व कुलभूषण पाटील यांनी.
ताई, काय सांगणार आज जो मनोज जरांगेचा गेल्या 6 दिवसापासून जो लढा होता त्या लढ्याला यश आलंय. आज मराठा बांधवांनी आंदोलन या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केलाय, काय सांगणार?
आज जळगावमध्ये ज्या पद्धतीनं लढून मुंबईला जाऊन सरकारच्या बरोबर संघर्ष करत ज्या पद्धतीनं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी आणि तिथल्या लढवया मावळ्यांनी न्याय मिळवलेला आहे, त्यामुळे जळगाव शहरामधले सर्व मराठी मावळे त्यांच्यासोबत सर्व 12 बलुतेदार लोक इथे जमा झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा एका जातीचा आनंद नव्हे, तर हा महाराष्ट्रामधल्या बहुजनांना, इथल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना आणि इथल्या मराठ्यांना मिळालेला हा न्याय आहे असं जळगावकर नागरिक मानतायत आणि म्हणून हा आनंद उत्सव इथे साजरा केला जातोय. ही सुरुवात आहे. इथे हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे GR निघालेला आहे, दुसरा GR साताऱ्याच्या गॅजेट प्रमाणे निघणार आहे आणि त्याच्यानंतर ज्यानं म्हटलं की आम्हाला आरक्षण नको असं म्हणणाऱ्या काही लबाड लोकांच्या नाकावर टिचून कोकणामधल्या लोकांना सुद्धा न्याय मिळणार आहे. महाराष्ट्रामधला मराठा, महाराष्ट्रामधला खरा शेतकरी कुणबी, ज्याला निजाम कुपी म्हणायचे त्या काळामधल्या ती नोंदी आहेत, असा सगळा आज अत्यंत खुश झालेला आहे, अत्यंत आनंदी आहे. आणि आज या आनंदामध्ये महाराष्ट्र खऱ्या अर्थानं समतामूलक आणि जो समता आधारित राज्य आहे ते आपण सिद्ध करून दिलेलं आहे.
काय सांगणार आज या ठिकाणी लढ्याला यश?
गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे जो मराठा समाजाला न्याय हक्क मिळाला पाहिजे त्याच्यासाठी लढत होते आणि जो लढा उभा केला होता, खरं आज त्यांच्या या लढ्याला या ठिकाणी यश मिळालेलं असून संबंध महाराष्ट्रातले आजच्या हैदराबाद गॅझेट प्रमाणे जो त्यामध्ये मराठा कुणबी कुणबी मराठा हा जो समावेश करण्यात आलेला आहे आणि त्याच्याने संबंध महाराष्ट्रातल्या समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये सामावून घेण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या लढ्याने या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यानेच या जळगाव शहरामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो जल्लोष या ठिकाणी आपण बघत असाल तर त्या जल्लोषामध्ये सर्वच 12 बलुतेदार या ठिकाणी त्या उत्साहामध्ये या ठिकाणी सामील झालेले आहेत. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही सर्वजण मनोज जरांगे दादांचे या ठिकाणी धन्यवाद, आभार आणि ऋण व्यक्त करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत.